दहा पंधरा मुलांनी रिंगण करून एका मुलाला बेदाम मारलं. तो मुलगा म्हणतोय मला वाचवा, मला वाचवा, पण हे मुलं थांबत नाहीये, त्याला बेदाम मारताय. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि तो व्हिडिओ आहे बीड जिल्ह्यामधील परळी तालुक्याचा. म्हणजे याच्याच पहिले असाच प्रकार एकदा म्हणजे या बीड जिल्ह्यामध्ये घडला होता. ते प्रकरण म्हणजे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांना सुद्धा अशाच प्रकारे बीड जिल्ह्यामध्ये मारण्यात आलं होतं, म्हणजे त्यांचा खून करण्यात आला होता. तो खून झाल्यानंतर महाराष्ट्रात प्रचंड बीड जिल्ह्याबद्दल बिहार झाला की काय अशी चर्चा रंगत होती आणि असाच प्रकार काल पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये घडला, म्हणजे खास करून परळी तालुक्यामध्ये घडला. ज्या वयात लहान लहान मुलांना शिक्षण घ्यायचं असतं त्या वयात हे लहान लहान मुलं गँग बनायचे स्वप्न बघतात, भाई बनायचे स्वप्न बघतात. दोन तीन दिवसापूर्वी असाच प्रकार घडला. त्या एका मुलाला पंधरा वीस जणांनी रिंगण करून बेधाम मारलं आणि पुन्हा तोच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. कारण काहून की आपली दहशत माजावी म्हणून. विचार करायची गोष्ट आहे भावांनो, एकीकडे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं हत्याकांड झालेलं असताना पुन्हा अशी घटना करायचं ह्या पोरांची हिंमत होतेच कशी? मग प्रश्न असा पडतो की कायदा कानून या गोष्टीला बीडमधले लोक मानत नाही का? की कायदा व्यवस्था ह्या नावाची काही गोष्टच आता परळीमध्ये उरली नाही का? पोलीस व्यवस्था का झोपा काढते का? इकडे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या खुनाचे सगळे मारेकरी माहीत असताना सुद्धा तरी त्यांच्यावर अजून सुद्धा कारवाई केली नाही. अजून सुद्धा पाहिजे तसा न्याय सरपंच देशमुख अण्णा यांच्या कुटुंबाला मिळाला नाही. त्यांना तर न्याय मिळालाच नाही, पुन्हा अजून एक भर पडली पुन्हा ह्या व्हिडिओची. आता तो व्हिडिओ इथे दाखवणं योग्य नाही, तुम्ही तो व्हिडिओ बघितला सुद्धा असेलच. दहा पंधरा वीस मुलं त्या एका मुलाला रॉडने, लोखंडी सळीने वाटेल ते हातात येऊन त्याने मारताय. म्हणजे या लोकांना कानून कायद्याची अजिबात भीती वाटत नाही का? मग नेमकं ह्या लोकांना भीती वाटत नसेल तर मग ह्या लोकांच्या पाठीमागं कोण आहे असा संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला आता प्रश्न पडला आहे, खास करून बीड जिल्ह्याला आणि त्या परळी तालुक्याला. हो, जनावराला सुद्धा एखादा माणूस असं मारत नाही असं त्या मुलाला हे लोक मारताय आणि पुन्हा सांगताय की तुझा संतोष देशमुख तू करू म्हणून. या मुलामध्ये एवढी हिंमत येते कुठून? ज्या वयात या पोरांना शिक्षण घ्यायचंय त्या वयात हे पोरं गँगची भाषा करताय. जर का सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तेव्हाच पकडून त्यांची साऱ्या बीड जिल्ह्यामध्ये धिंड काढली असती तर अशी हिंमत पुन्हा ह्या पोरांनी केली केली नसती. पण काय झालं, त्यांना आता कळालं की कितीही काही करा, कितीही काही गुन्हा करा, आपलं कोणीच काही वाकडं करू शकत नाही.
म्हणून एवढी दहशत माजवण्याची पुन्हा ह्या लोकांची हिंमत झाली. वेळेत जर त्या लोकांच्या पहिले नाग्या ठेचल्या असत्या तर ही पिलावळ पुन्हा पैदा झाली नसती. आणि ह्यावरून आता हे सिद्ध होतं की ते वाल्या गँगचे जे लोक आहे ते अजूनसुद्धा जिवंत आहे. हे त्यांना सिद्ध करून द्यायचं आहे का, हा आता कुठेतरी प्रश्न पडतोय. हे लोक कानूनला काय म्हणतात, हां कानून काय आम्ही ते खिशात घेऊन फिरतो, आम्हाला पोलिसाची अजिबात भीती वाटत नाही. मग पोलीस झोपले का? सरकारला सुद्धा हे लोक घाबरत नाही. मग एवढं सगळं प्रकरण त्या बीड जिल्ह्यामध्ये हो राहिलं, मग गृहमंत्री का झोपा काढू राहिले का? जर का या सगळ्या गोष्टीवर आळा घालायचा असेल तर त्याला एकच पर्याय आहे. म्हणजे हे माझं वैयक्तिक मत आहे, मी फक्त सांगतोय फक्त की ज्याप्रमाणे त्या मुलाला या पोरांनी बेदाम मारलो एखाद्या जनावराप्रमाणे, तसंच त्या सगळे पोरं जेवढे त्या गँगमध्ये जेवढे पोरं होते त्या पोरांना सुद्धा बोकड्यातून सोलून काढलं पाहिजे. तेव्हाच पुन्हा असं घाणेरडं कृत्य करायची कोणाची हिंमत होणार नाही. मायबाप सरकारला पुन्हा एक नम्र विनंती आहे, लवकरात लवकर सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या. आणि फाशी द्यायच्या पहिले या सगळ्या जेवढे बी हे गुंड ह्या लोकांची बीड जिल्ह्यामध्ये त्यांचे गाढवावरून मिरवणूक काढा, त्यांचे धिंड काढा. पुन्हा अशी कृत्य करायची कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे. आणि धिंड काढून ह्या लोकांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्या. सरकारकडून एकच अपेक्षा आहे की ह्या अशा लोकांची दहशत संपवण्यासाठी यांना कायमचं संपवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.